श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा एका स्वामीभक्त ताईंना आलेला अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, आपण सगळे स्वामींचे भक्त आहोत आणि नित्यनियमाने आपण स्वामींची सेवा करत आहोत. ही सेवा करत असताना असंख्य वेळा आपण स्वामी सारामृत ग्रंथाचे पारायण करतो. कधी नित्यसेवेत आपण हा ग्रंथ पठण करतो तर कधी संकल्पाने आपण याची पारायण करतो. पण जेव्हा जेव्हा हा ग्रंथ आपण पठण करतो तेव्हा तेव्हा आपल्या आयुष्यात याचे कसे चमत्कार घडतात, श्री स्वामी समर्थ महाराज या सेवेतून भक्तांच्या पाठीशी कसे ठाम उभे राहतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात दिव्य अनुभव. भक्तांनो, आजचा हा अनुभव अत्यंत सुंदर आणि अंगावर रोमांच उभे करणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरं तर आज मनापासून आनंद वाटतोय. तुम्हा सर्वांसोबत माझा हा अनुभव मला सांगता येतोय याचं धन्य वाटतंय. खरंच स्वामी सेवेत येणं हा नशिबाचा भाग आहे आणि इतकं मोठं नशीब माझं आहे यातच मला माझ्या आयुष्याचं समाधान वाटतंय. मी कुणीही खूप मोठी स्वामी सेवेकरी किंवा जुनी स्वामी सेवेकरी असं काहीच नव्हते. काही वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात असंख्य अडचणी आल्या, खूप अडथळे आले. या अडचणी आणि अडथळ्यातून मला बाहेर पडता येत नव्हते. बऱ्याच वेळा मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्नही केला. बऱ्याच वेळा हे सगळं संपवण्यासाठी मी स्वतः संपले होते. मात्र स्वामी सेवेचा हा पुण्याचा वाटा माझ्या आयुष्यात होता आणि त्यामुळेच प्रत्येक वेळी मरणातून मी वाचत होते.
माझं लव्ह मॅरेज. लग्नानंतर माझ्या आईवडिलांनी माझ्यासोबत असणारे सर्व संबंध तोडून टाकले. लग्नाचे काही महिने हे चांगले गेले, मात्र त्यानंतर माझे पती, माझे सासू आणि सासरे हे देखील त्यांचे खरे रंग मला दाखवू लागले. सासरी माझा प्रचंड छळ व्हायचा, मला भरपूर त्रास दिला जायचा. आता मी सासरी राहू शकत नव्हते किंवा मी माहेरीही जाऊ शकत नव्हते. दोन्ही ठिकाणी माझी अवस्था ही सारखीच होती. या परिस्थितीत आपण काय करावे मला काहीच कळेना. मी स्वतःला बंद खोलीत कोंडून घ्यायचे. चार चार दिवस मी अन्न आणि पाण्याशिवाय राहायचे. बऱ्याच वेळा माझे पती मला मारायचे. मात्र आता यातून मला काहीच मार्ग सुचत नव्हता, म्हणून मी बऱ्याच वेळा सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातूनही मी वाचायचे. अशीच दोन वर्ष संपूर्ण दुःखात, संकटात गेली. दोन वर्षांनंतर अचानक बाजारात मला माझी एक जुनी शाळेतील मैत्रीण भेटली. माझी अवस्था तिने बघितली. शाळेत असताना सतत हसरी असणारी मी, बोलकी असणारी मी अचानक सुन्न झाली. माझ्या अंगावर असणारे माराचे डाग तिने पाहिले. माझा निस्तेज चेहरा पाहून तिने मला विचारले, तुझी अशी अवस्था कशी झाली? तिलाही दुःख वाटले. तिने विचारल्यानंतर मला खूप रडू आले. माझी सगळ्यात जवळची आणि माझी सगळ्यात जुनी मैत्रीण तीच होती. खरं तर तिला भेटून मला थोडेसे समाधान वाटले. आपले दुःख तिला सांगावे म्हणून मी त्यांना माझ्या आयुष्यात असणारी सर्व व्यथा सांगितली. त्यानंतर तिला देखील खूप वाईट वाटले. ती मला म्हणाली, इतकं दुःख आणि इतकी संकटं, एक फोन तरी करायचा होतास. तुला काहीही मदत लागली तर मला सांग. त्यावेळेस खरं तर मला पैशांची खूप गरज होती, पण मी मागू शकत नव्हते. तरी देखील तिने मला दोन हजार रुपये सहज दिले, कारण ती स्वतः जॉब करत होती, उच्च शिक्षित होती आणि चांगल्या घराण्यात होती. तिचे ते दोन हजार रुपये माझ्यासाठी त्यावेळेस खरं तर दोन लाखांसारखे होते. दोन वर्षात अक्षरशः मी एक रुपयाही नीट पाहिला नव्हता. ते पैसे मी जवळ ठेवले. त्यावेळेस तिने मला सांगितले, मी swamibhakta आहे, मी जॉब करते, माझं सगळं उत्तम आहे ते स्वामींच्या सेवांनी. त्यावेळेस मी तिला विचारले, स्वामी कोण आहेत? तेव्हा तिने मला सगळं सांगितलं. तिच्या आयुष्यातही दुःखाचे आलेले क्षण स्वामींनी कसे हरवले हे देखील तिने मला सांगितलं. आणि मग मला देखील तिने स्वामी सेवा करण्याचा सल्ला दिला.
तिने मला सांगितले, इथून अर्धा तासावरती एक स्वामींचा छान मठ आहे, तिथे गेलीस तर महाराजांची मूर्ती किंवा फोटो घे, तो घरी घेऊन जा. सोबत तिने मला गुरुचरित्र आणि सारामृत पारायण करायला सांगितले. हे दोनही ग्रंथ तुला सहज तिथे मिळतील असेही तिने सांगितले. पण गुरुचरित्र घ्यायला तेवढे पैसे माझ्याकडे नव्हते, म्हणून मी सारामृत पारायण खरेदी केले. स्वामींचा एक फोटो घेतला आणि दोनही गोष्टी घेऊन मी घरी आले. खरं तर मला त्या दिवशी एक वेगळाच काहीतरी मार्ग सापडल्यासारखे वाटत होते. इतके दिवस माझा देवावरही विश्वास नव्हता, मात्र तिने मला तिचे अनुभव सांगितले आणि मला स्वामी सेवा करावीशी वाटली. स्वामींचा फोटो स्वच्छ धुवून मी चौरंगावर ठेवला, थोडीशी साखर ठेवली, सोबत एक दिवा लावला आणि सारामृत ग्रंथाला हळदी कुंकू केलं. त्या दिवशीही माझ्या पतीने मला भयंकर त्रास दिला, त्यामुळे त्या दिवशी मी पारायण नको करू असे ठरवले. दोन ते तीन दिवस उलटून गेले. घरात रोज माझे पती दारू पिऊन त्रास द्यायचे. आता आपण या त्रासात कसे पारायण करायचे मला कळले नाही. मी स्वामींना सहज सांगितले, स्वामी मला ही सेवा करायची आहे, माझ्याकडून तुम्ही ही सेवा घडवून घ्या, माझ्या घरातील वातावरण शांत करा. तीन ते चार दिवस उलटून गेले आणि त्याच्यानंतर माझे पती थोडेसे थंड शांत होते. मग त्याचवेळी मी सारामृताचे पारायण केले. एकवीस पारायणं पूर्ण झाली. एकवीस पारायणांमध्ये खरं तर मला बराचसा अनुभव आला. घरामध्ये होणारे वादविवाद कुठेतरी कमी वाटले. सतत त्रास देणारा माझा नवरा कुठेतरी आता शांत वाटला. एकवीस पारायणं पूर्ण झाली. नंतर पुन्हा मी एकशे आठ पारायणांचा संकल्प केला, पण हा संकल्प इच्छाप्राप्तीसाठी होता. मी स्वामींना सांगितले, माझ्या घरात असणारे दुःख दूर करा, माझ्या घरात असणारी संकटं दूर करा, माझ्या आयुष्यात ज्या काही वेदना आहेत त्या दूर करा, माझ्या पतीला सुधरवा, माझ्या पतीची दारू सुटू दे, माझ्या पतीचं व्यसन संपू दे, असं मी माझ्या स्वामींना सांगितलं आणि एकशे आठ सारामृत पारायणांना सुरुवात केली. जवळपास चार महिन्याचा कालावधी लागला. तुम्हाला सांगते, या चार महिन्याच्या कालावधीत माझे आईबाबा जे माझ्याशी दोन वर्षांपासून बोलत नव्हते, या चार महिन्याच्या कालावधीत त्यांचा मला फोन आला आणि माझे आईबाबा जे आहेत ते मला भेटायला आले. माझी पहिली इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर माझा पती जो पूर्ण व्यसनाधीन झाला होता त्याची दारू कमी झाली. चार महिन्यांमध्ये तो वीस टक्केच दारू प्यायचा. जिथे तो दारू पिऊन मला त्रास द्यायचा तिथे आता पूर्ण त्याची दारू सुटली होती. पुढच्या सहा महिन्यानंतर ती वीस टक्के पीत असणारी दारू देखील सुटून गेली आणि जवळपास फक्त आठ महिन्यांमध्ये माझा पती हा निर्व्यसनी झाला. जिथे माझी सासू मला सतत त्रास द्यायची, मात्र जशा सेवा सुरू केला तशी माझ्या घरातली सगळीच लोकं माझ्याकडे खेचली जाऊ लागली, माझा आदर सत्कार करू लागली. माझ्या घरातली सगळी लोकं माझ्यावरती प्रेम करू लागली.
याच दरम्यान मी प्रेग्नंट राहिली. त्यामुळे प्रेग्नन्सीने माझ्या घरातल्या सगळ्यांना माझी काळजी वाटायची. सगळीच लोकं माझ्यावर प्रेम करायची. आता माझी एकशे आठ पारायणं पूर्ण झाली आणि या पारायणाने माझ्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस आले. त्यानंतर पुन्हा मी ही सेवा सुरू केली. यावेळेस मी एक्कावन्न पारायणांचा संकल्प केला. एक्कावन्न पारायणं पूर्ण होण्याच्या अगोदरच मला एक मुलगा जन्माला आला आणि ज्या दिवशी त्याचा जन्माचा दिवस होता तो देखील गुरुवारचा होता. त्यामुळे मग माझे पती आणि माझी सासू हे दोघे देखील स्वामींची सेवा करू लागले आणि त्यांचाही स्वामींवरती प्रचंड विश्वास. आता संपूर्ण घर स्वामीमय झाले. घरात सुख आले, आनंद आला, सगळं छान झाले. मात्र अजूनही एक संकट होते, ते म्हणजे आर्थिक. पैशांची चणचण होती. पैशांची समस्या काही केल्या सुटत नव्हती. आता आपण काय करावे काय करावे या विचारात असतानाच मी पुन्हा एकदा स्वामी मठात गेले. तिथून आल्यानंतर मी एकवीस पारायणांचा पुन्हा संकल्प केला. स्वामी सारामृताची एकवीस पारायणं सुरू केली. त्यामधील तिसरं पारायण म्हणजे तिसराच दिवस होता, कारण मी दिवसाला एक पारायण करायचे. आणि बरोबर तिसऱ्याच दिवशी माझ्या पतीने सांगितले की आपण एक छोटीशी खानावळ सुरू करू. आपल्या आजूबाजूला आता छोटेसे प्रोजेक्ट येत आहेत, तर आपण तिथल्या वर्कर लोकांसाठी खानावळ सुरू करू. मी सुद्धा त्यांना हो म्हटले. आमच्याकडे त्यावेळेस काहीच पैसे नव्हते. माझ्या गळ्यात असणारं मंगळसूत्र आम्ही गहाण ठेवलं. त्यातून जे काही पैसे आले ते पैसे आम्ही एकत्रित जमा केले आणि त्यातून आम्ही छोटासा व्यवसाय सुरू केला. छान आमची खानावळ सुरू झाली. खानावळीचं नाव आम्ही स्वामी समर्थच ठेवले. दोन महिने धंदा थोडासा मंदावला होता, पण दोन महिन्यानंतर मी तारक तीर्थ बनवायचे. तारक तीर्थ मी रोजच्या भाज्यांमध्ये घालायचे, ज्यामुळे स्वामी शक्ती माझ्या सगळ्या गिराईकांच्या पाठीशी राहिल्यासारखे वाटायचे. त्यांनाही काही आजार असेल किंवा त्यांच्यावर काही संकट असेल तर स्वामी शक्तीने त्यांचीही संकटं दूर होतील अशी देखील माझ्या मनात श्रद्धा होती. मी तारक तीर्थ बनवून संपूर्ण अन्नपदार्थांमध्ये घालायचे. माझा धंदा वाढत गेला, व्यवसाय मोठा झाला आणि तुम्हाला सांगते, पुढच्या अडीच वर्षांमध्ये आम्ही स्वतःची जागा घेऊन स्वतःचं हॉटेल बनवलं. फक्त सारामृत या एका ग्रंथाने आज माझा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे, स्वतःचं हॉटेल आहे, स्वतःचे अनेक प्रोडक्ट आहेत. आज आमच्याकडे काहीच कमी नाही आहे. खरं तर स्वतःचं स्वतःचं मी म्हणते, पण स्वतःचं नाही, हे सगळं स्वामींचं आहे. स्वामींनी मला त्यांच्या सेवेत आणलं. माझं विस्कटलेलं भरकटलेलं जे आयुष्य आहे ते स्वामींनी पूर्ववत केलं. व्यसनाधीन झालेल्या नवऱ्याला सुधरवलं, घरात पैसा आला, माझे आई वडील यांना एकत्रित केलं. खरंच स्वामींनी माझ्या आयुष्याचं सोनं सोनं केलं.
सारामृत ग्रंथ हा माझ्यासाठी माझा जीव की प्राण आहे. आता मी संकल्प करत नाही, पारायण करत नाही, तर नित्यनियमाने सकाळी अगदी पहाटे पाच वाजता उठून मी स्नान करून साडेपाच वाजता हे पारायण करते. म्हणजे सारामृत ग्रंथ नित्यनियमाने मी साडेपाच वाजता वाचायला सुरुवात करते, साडेसहापर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचते. जोपर्यंत मी सारामृत वाचत नाही तोपर्यंत मी दिनचर्येला सुरुवातच करत नाही. खरंच स्वामी आहेत हे मला कळून चुकले. स्वामी आहेत आणि स्वामी असतात हे मला मनोमन सुचले. स्वामींमुळे माझ्या आयुष्याचे सोने झाले. संपलेले आयुष्य स्वामींनी पूर्ववत केले. स्वामींचे उपकार खरंच कधीही न फिटण्यासारखे आहेत. स्वामींची ही शक्ती अशीच प्रत्येक भक्ताच्या पाठीशी राहावी. स्वामींची कृपा ही प्रत्येक जन्मोजन्मी माझ्यावर असावी, इतकीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत, अंगावर रोमांच आणणारा, मनाला लागणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.